जय आगरी कोळी मित्रांनो. आज हल्दी पण भरपूर आहेत ना लग्न पण भरपूर आहेत. अर्धी जणं घरांची दिली आणि लग्नाला ना अर्धी दिली आणि हल्दीला. तर मी चालले आता खार्डी गावान हल्दीला, मावशीच्या पोराची हळद. आता सगळी फॅमिली तिथंच भेटेल रोजचे आणि जराशी मजा करू, ती तुम्हाला दाखवू. तुम्हाला नक्की आवडेल ती मजा. चला.
नमस्कार मंडळी, आता पोहोचले हल्दी. जराशी गंमत दाखवतो तुम्हाला, मजा हल्दीची.
भजी तुला हिस्सा देव सांगतलशी.
त्याची पैसे हल करशी करशी, तुझ्या लग्नाला त्याची पैसे हल करशी करशी. अगं ये बंटे. कोणी बापा तुझ्या नजर हाय ग आत्याची. माझ्या आईचं नाव हाय सातबाऱ्यावर टाकतो पत्री गो. माझ्या आईचं नाव हाय सातबाऱ्यावर टाकतो पत्री गो. आईच्या नावाने आमचे टोकन खात्यान पैसे आईच्या नावाने. पहिला दिवस होता भारी, मामू आईला सारी. रोज उठून लवकर यायचे ताईसाठी रोज रोज घरी. नाव काढलंय त्याने सात, नाव काढलंय त्याने सातबाऱ्याहून.
ए!
जयेश पाटील सोना पायाचा बिनजोड छकडेवाला. जयेश पाटील सोना बैलवाला, 50 50 नंबरवाला. जयेश पाटील सोना बैलवाला, 50 50 नंबरवाला. देवी प्रसन्न जयेश पाटील अट्याव नाव हाय बिनजोडला. देवी प्रसन्न जयेश पाटील अट्याव नाव हाय बिनजोडला. ते हिंद केसरी सोन्या बैलानं महाराष्ट्र सारा गाजविला. तीन तीन बैल सोन्या नावाचा, त्याच्या नावाचा हाय बोलबाला. तीन तीन बैल सोन्या नावाचा, त्याच्या नावाचा हाय बोलबाला. जय पाटील सोन्या बैलवाला, जय पाटील सोन्या बैलवाला, जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या लसूरची हाय हवा. जयेश पाटील करताय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. जयेश पाटील करताय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. जयेश पाटील सोनारपाड्याचा बिनजोड छकडेवाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, बिनजोड 50 नंबरवाला. जयेश पाटील सोन्या बैलवाला, 50 50 नंबरवाला. भोवती फुलाची सैया बागेत गोडवाली, बाया बागेत गोडवाली. ए वटाला लाली, कानाला बाली, माही दिसतंय गोरिंगवाली, माही दिसतंय गोरिंगवाली. ए हाताला बांगड्या, माथ्याला गजरा, हिचा वंशेवरी नखरा, माही हिचा वंशेवरी नखरा.
जेवायला या मंडळी सगळे, मस्त पोट भरून जेवा. दाल मुंडी ना मटण.
या जेवायला या सगळे.
काय दाखवता?
दाल मुंडी, मटण, भाकर ना भात बघा. माझा छोटा मामा जेवतो बघा मस्त, आता दमले पका. भरपूर मजा केली हल्दी. आता 1 वाजले, घराला आले. सोन्या बैलाला तेव्हा तर आज भरपूरच मजा आली ना, रास मजा केली, नाचलं बिचलं. आता दमले, आता आराम करतो थोडा. चला, उद्या भेटू लग्नाला. बाय.